सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या शहरात तब्बल 10 वर्षांनंतर आता एकूण 3 हत्ती रुग्ण सापडले. हे सर्व रुग्ण उपचाराखाली असून त्यांना कोणतीच लक्षणं नाही आहेत असं सांगतानाच हे तिन्ही रुग्ण सापडले असल्यामुळे हे रुग्ण सापडलेल्या परिसरात सर्वेक्षण करण्यात आलंय. आता उर्वरित पूर्ण मालवण शहरात शुक्रवारपासून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण रात्री 8 ते 12 या कालावधीत होणार आहे, कारण याच वेळी या आजाराची लक्षणं रक्तामध्ये सापडतात. त्यामुळे सर्वेक्षणासाठी मालवण शहरातील सर्व नागरिकांनी जिल्हा आरोग्य विभागाला आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर सई धुरी, जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग. परिषद आपण मालवण शहरामध्ये आपल्याकडे हत्तीरोगचे आतापर्यंत 3 रुग्ण सापडलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण ही पत्रकार परिषद आज घेतो आहे. तर जे 3 रुग्ण सापडले त्या बाबतीत थोडीशी आपल्याला माहिती देते मी. तर पहिला जो रुग्ण आहे तो आपल्याला मालवण शहरामध्ये एक महिला आहे 66 वर्षाची. त्यामध्ये आपल्याला हे हत्तीरोग आजाराचे जंतू तिच्यामध्ये सापडलेले आहेत. दिनांक 8 जुलै 2024 रोजी आपल्याला हा रुग्ण सापडलेला आहे. तर आपल्या जो आपण हत्तीरोगचं जे सर्वेक्षण करतो मालवण शहरामध्ये, मालवण शहर हे आपलं हत्तीरोगसाठी एंडेमिक शहर आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे सुरुवातीपासून मालवण शहरामध्ये हत्तीरोगचे रुग्ण सापडतात आपल्याला माहिती आहे. तर हा जो पहिला रुग्ण सापडला आपल्याला 8 जुलै 2024 रोजी, ही एक महिला 66 वर्षाची महिला आहे, तर ती आपल्याला मालवण शहरामध्ये सापडलेली आहे. तर हा जो रुग्ण सापडला, जो आपला रेग्युलर जो वर्षभर सर्वे सुरू असतो त्या सर्वेमधून आपल्याला ही रुग्ण सापडलेली आहे. जो सर्वे आपल्याला जून महिन्यामध्ये आपला जो सर्वे झाला होता त्या सर्वेमध्ये जवळजवळ 700 ते 800 आपण घरं तपासली.
प्रेस पाठवलं आर्टिकल पाठवतो आपल्याला.
त्यामध्ये सर्वे केल्यानंतर जे आपण कलेक्शन केलं, ब्लड सॅम्पल कलेक्शन, त्यामध्ये आपल्याला जेव्हा ते टेस्टिंग केलं ब्लड सॅम्पल त्यावेळी आपल्याला हा रुग्ण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह मिळालेला आहे.
पाठवतो. फोटो 4-4 वाजता. मेरा प्रेस चालू आदमी.
तर हा जेव्हा पॉझिटिव्ह मिळाला 8/24 रोजी, तर त्यानंतर कन्फर्मेशनसाठी आपण त्या रुग्णाचं जे सॅम्पल होतं ते आपण कोल्हापूरला जे सहाय्यक संचालक डिपार्टमेंट आहे हिवतापचं, तिथे आपण कन्फर्मेशनसाठी हे सॅम्पल आपण दिनांक 10 जुलैला पाठवलं.
झालं नाही का?
आपल्याकडं हे सॅम्पल पॉझिटिव्ह आल्यामुळे कन्फर्मेशनसाठी आपण ते कोल्हापूरला पाठवलं आणि कोल्हापूरमध्ये ते सॅम्पल टेस्ट करून दिनांक 12 जुलैला आपल्याला कन्फर्मेशनचा रिपोर्ट आला की हा जो जंतू आहे तो फायलेरियाचाच आहे, हत्तीरोगचाच आहे, हे आपलं कन्फर्म झालं. तर हे कन्फर्म झाल्यानंतर आपण काय केलं, 3 ठिकाणी म्हणजे जे हाय रिस्क एरिया आहेत, म्हणजे जोखीमग्रस्त भाग आहेत, ते तिथे आपण एक 3 दिवसाचा स्पेशल ड्राईव्ह घेतला.
त्यामध्ये आपण कुठले कुठले एरिया घेतले की ही पहिली जी आपल्याला रुग्ण सापडली ही सोमवार पेठ मालवणमध्ये राहणारी होती. तर आपण 3 ठिकाणी हा स्पेशल ड्राईव्ह घेतला.
गवंडीवाडा.
3 ठिकाणं आहेत. सोमवार पेठ एक घेतला, त्याच्यामध्ये गवंडीवाडा एक घेतला आणि मस्जिद पेठ, असे जे जोखीमग्रस्त भाग आहे जे रुग्णाच्या आजूबाजूला आहेत. तर काल आपण मालवण TH ऑफिसला याबाबत मीटिंग घेतली. सर्व जे आरोग्य सेवक, जे आपले आरोग्य सहाय्यक जे ह्या टीममध्ये आहेत, बाकी TH ऑफिसचे सर्व अधिकारी कर्मचारी, त्यांची आपण मीटिंग घेतली, ते पूर्ण नियोजन केलं आणि आज संध्याकाळी 8 वाजल्यापासून हे जे 13,000 लोकसंख्या आहे मालवण शहराची, तिथे आपण पूर्ण आता हा स्पेशल ड्राईव्ह घेतो. आता ह्यामध्ये आपण 10 टीम कामाला घेतलेल्या आहेत. एकूण 43 लोक आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे आम्ही धरून 43 लोक ह्याच्यामध्ये आपण काम करत आहोत. तर हे जे आपण आजपासून ड्राईव्ह घेतोय रात्री 8 ते 12 वाजेपर्यंत, त्यामध्ये एकूण आपण 3828 घरं आपण कव्हर करणार आहे. 3828, त्यामध्ये एकूण कुटुंब आहेत 4355. या पूर्ण लोकसंख्येचा आपण आजपासून सर्व्हे करतोय. तर या सर्व्हेमध्ये आपण काय करणार आहे, पहिली गोष्ट आपण करणार आहे की सॅम्पल कलेक्शन. जेवढी आपली लोकसंख्या आहे त्या सगळ्यांचं सॅम्पल कलेक्शन आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं आपण आरोग्य शिक्षण सिम्पटम वाईज बघणार आहोत आणि सॅम्पल कलेक्शन रुटीन आपण ह्याच्यामध्ये करणार आहोत या आजाराच्या अनुषंगाने.
सिम्पटम.
आणि प्लस आपण काय करणार आहे, त्यांना आरोग्य शिक्षण पण देणार आहे. एक पॅम्पलेट आम्ही त्यासोबत देणार आहे, जो आपला हत्तीरोग निर्मूलन कार्यक्रम आहे त्या संबंधी जे आहे ते पॅम्पलेट आपण अशा पद्धतीनं त्यांच्या हातात देणार आहोत, त्यांना सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. आणि हे सगळं करत असताना आपण त्यांना स्वच्छतेच्या बाबतीत पण मार्गदर्शन करणार आहोत. कारण हा जो आजार आहे हा कशामुळे पसरतोय, तर मच्छरमध्ये ह्या ज्या आजाराचे जे जंतू आहेत ते मच्छरमध्ये ग्रोथ होतात. क्युलेक्स मॉस्किटो जो आहे, क्युलेक्स नावाचा मॉस्किटो आहे जो घाण पाण्यात वाढतो, घाण पाण्यात ब्रीडिंग होतं त्याचं, अस्वच्छ पाण्यामध्ये, साठलेलं पाणी असेल, अस्वच्छ पाणी असेल तर अशा पाण्यामध्ये तो ब्रीड होतो. तर तो जो डास आहे त्या डासाचा आपण हे करण्यात, त्याचा नायनाट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगणार. ठीक आहे. हे सर्वेक्षण आपण कधीपासून सुरू केलं, दिनांक 15, 16 आणि 17, म्हणजे जेव्हा 12 तारखेला कोल्हापूरमधून आपल्याला कन्फर्मेशनचा रिपोर्ट आला त्यानंतर आपण हे स्पेशल ड्राईव्ह, स्पेशल सर्वेक्षण आपण सुरू केलं दिनांक 15, 16 आणि 17. एकूण 1558 पॉप्युलेशन आपण त्याच्यामध्ये कव्हर केलं. आता हे जे 1558 पॉप्युलेशन जे कव्हर केलं, म्हणजे हा कसा असतो, हा नाईट सर्वे असतो. जेव्हा आपण फायलेरिया किंवा हत्तीरोगचा, आता हत्तीरोग हे सिम्पटम आपण म्हणतो, एलिफंटायसिस जे आपण म्हणतो ते सिम्पटम आहे.
म्हणजे फायलेरिया झाल्यानंतर ज्यावेळी त्याला हत्तीपाय होणार त्यावेळी आपण त्याला म्हणतो की त्याला हत्तीरोग झालेला आहे, एलिफंटायसिस म्हणतो. म्हणजे हे कधी होतं, त्याचा इन्क्युबेशन पिरियड जवळजवळ 2 वर्षापर्यंत आहे. समजा जंतू आज आपल्या ब्लडमध्ये तो सापडला रुग्णामध्ये, तर कमीत कमी 1.5 ते 2 वर्षाने त्याला हत्तीरोग होण्याची शक्यता आहे असं आहे. म्हणजे आज जंतू सापडला आणि उद्या परवा त्याला हत्तीरोग होणार असं नाही, म्हणजे मध्ये कमीत कमी 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये जावा लागतो. आणि हे जे आपण टेस्टिंग केलं 1232 स्लाईडचं 15, 16 आणि 17 तारखेला, तर ह्या 3 दिवसामध्ये जे टेस्टिंग झालं त्यामधून आपल्याला 2 सॅम्पल पॉझिटिव्ह आले 1532 मध्ये. ठीक आहे. तर हे सॅम्पल आपले कधी पॉझिटिव्ह आले, तर हे आले आपले 22 तारखेला, 22 जुलैला आपल्याला हे 2 रुग्णांमध्ये जे आपण ब्लड सॅम्पल कलेक्शन केलं त्यामध्ये हे 2 रुग्ण आपल्याला पॉझिटिव्ह आले आणि त्यामध्ये एक 58 वर्षाची महिला आहे आणि 17 वर्षाची एक मुलगी आहे. असे एकूण आपल्याला 3 रुग्ण आपल्याला आतापर्यंत पॉझिटिव्ह आलेले आहेत. आपल्याकडे मालवण शहरामध्ये पॉझिटिव्ह आलेले आहेत हत्तीरोग रोगाचे. तर त्या संदर्भात आपण आज 26 तारखेपासून एक स्पेशल ड्राईव्ह, स्पेशल सर्वे आपण पूर्ण मालवण शहरामध्ये घेत आहोत. त्या स्पेशल सर्वेमध्ये आपण एकूण 13,500 लोकसंख्या कव्हर करतो. हे सर्वेक्षण आपण आज रात्री 8 ते 12 असं रोज आपण 8 ते 12 या कालावधीमध्ये आपण करणार आहोत. एकूण 35 ते 36 कर्मचारी, आरोग्य कर्मचारी हे सर्वेक्षण करणार आहेत आणि ब्लड सॅम्पल कलेक्शन करणार आहेत. तर सर्वांना अशी नम्र विनंती करते, जाहीर आवाहन करते की सगळ्यांनी या सर्वेसाठी चांगला प्रतिसाद द्यावा, कुणी नकार देऊ नये, कारण या सर्वेक्षण हा आपला एकदाच होणार आहे आणि जोपर्यंत आपलं सर्वेक्षण होणार नाही, जोपर्यंत आपण सॅम्पल कलेक्शन करणार नाही, टेस्टिंग करणार नाही, तोपर्यंत आपले नवीन रुग्ण पण आपल्याला सापडणार नाहीत. जरी रात्रीची वेळ असेल 8 ते 12 तरी लोकांनी थोडीशी आमची गरज ओळखून याला सहकार्य करावे, कुणी नकार देऊ नये. आणि आपल्याला हे हत्तीरोगचे रुग्ण जे आतापर्यंत सापडलेले आहेत तसे पुढे अजून कुठले अजून सापडू नयेत त्यासंबंधी आपण सर्व काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वच्छतेच्या बाबतीत पण लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि जे जे आरोग्य यंत्रणा कडनं आपल्याला सहकार्य पाहिजे तसं सहकार्य आपल्याकडनं पण आम्हाला अपेक्षित आहे, एवढंच सांगू इच्छिते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.